नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आणि Sarika Lifestyle या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. चला गप्पा मारूया. फार दिवस झाले चला गप्पा मारूया घेऊन नाही आलो, म्हणून मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे चला गप्पा मारूया. तर चला, काय चाललंय तुमच्या जीवनामध्ये, कशा आहात तुम्ही सगळ्याजणी, हे तुम्ही मला कमेंट करून सांगतच असता किंवा व्हॉट्सअपवर सांगत असता, पण ताईचं काय चाललंय हे मात्र कोणाला माहीत नसतं. त्यासाठी विषय असतो आपला चला गप्पा मारूया. तर चला गप्पा मारूयामध्ये आज काही प्रश्न घेऊया, काही उत्तरं देऊया आणि काही मस्ती करूया. सगळ्यात पहिल्यांदा मला तुम्हाला हे सांगायचं आहे की सगळेजण लाईव्ह मिस करत आहेत. एवढे मेसेज आहेत तुमचे की ताई लाईव्ह कधी, लाईव्ह कधी, 5 मिनटं तरी ये, गप्पा मार, काही सेल घेऊन येऊ नकोस, पण लाईव्ह आहे, आम्हाला त्याच्यात मजा वाटते, कारण आम्ही सगळ्या मैत्रिणींना मिस करतोय. तर या बाकी सगळ्यापेक्षा मला या गोष्टीचा आनंद फार होतो की प्रत्येकजण म्हणतं ताई आम्ही आमच्या बाकीच्या मैत्रिणींना मिस करतोय, आम्हाला बाकीच्या तिथं कुठं बोलता येत नाही, पण आम्ही लाईव्ह आल्यावर एकमेकीशी बोलत असतो किंवा लाईव्ह आल्यावरच आम्हाला एकमेकी भेटत असतात. या लाईव्हमधनं आपल्या बऱ्याच जणी मैत्रिणी झाल्या आहेत. म्हणजे जशी गीता आणि नीलमताई मैत्रिणी झाल्या तशाच अनेक मैत्रिणी झाल्यात आणि त्यांचे पण मेसेज मला असतात की नंतर त्यांच्या त्या भेटतायत किंवा काय करतायत. तर एक किती सुंदर आपला हा लाईव्ह नुसता काही विकण्यापुरता किंवा कशापुरता नाही आहे, तर माणसानं माणूस जोडण्यासाठी, नवीन मैत्री घडण्यासाठी, एकमेकाच्या सुखादुःखात साथ देण्यासाठी हा लाईव्ह आपला चालू असतो आणि त्याची वाट तुम्ही सगळेजण बघत आहात. तर आपण लवकरच चालू करणार आहोत सारिका लाईफस्टाईलला दुपारी 2 वाजता लाईव्ह. पण यावेळी सगळे हे वेगळे असतील, शिस्त वेगळी असेल, हे तुम्हाला मागच सांगून झालेलं आहे. आणि अजून जसं जसं पुढं जाऊ त्याच्यावर आपण आणखीन काहीतरी काम नक्कीच करूया की जेणेकरून रात्रीच्या लोकांना सुद्धा लाईव्ह माझा बघायला मिळेल आणि त्यांनाही त्या ऑफरचे लाभ घेता येतील, हे आपण बघूया. तुम्हाला सांगायचं की यावेळच्या लाईव्हमध्ये जे तुम्ही प्रोडक्ट्स पाहिले नाहीत, जे प्रोडक्ट्स तुम्ही आजपर्यंत पाहिले नाहीत, आपल्या मध्यमवर्गीयांचं हे स्वप्न असतं की जेव्हा आपण एखादं फोन उघडतो, काय उघडतो, त्यावेळी आपल्याला कोरियन ब्युटी, जापनीज ब्युटी या सगळ्या प्रोडक्ट सारख्या दिसत असतात, पण हजारो किमती त्या प्रोडक्ट्सच्या असतात की आज ग्लास स्किन तुम्हाला दिसण्यासाठी कोणतं फाउंडेशन लावलं पाहिजे, कोणतं क्रीम लावलं पाहिजे, काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण नुसत्या बघत असतो, पण ते खरेदी करण्याइतकी आपल्याकडं <coughs> एवढा खर्च करण्याइतकी आपल्याकडे ताकद नसती. कारण परदेशी प्रोडक्ट्स किंवा जापनीज किंवा कोरिया, सगळ्यात जास्त स्किनसाठी कुठला देश आहे तर कोरिया. मग या विविध देशांमधले सुद्धा प्रोडक्ट्स आता आपल्याकडे आलेले आहेत आणि आपण त्याचा सुद्धा लाईव्ह चालू करणार आहोत. त्याचबरोबर पैठणी साडीपासून त्या अगदी नेहमीच्या तुमच्या आवडीच्या 500 रुपयाच्या 2 साड्या इथपर्यंत आपण सगळं करणार आहोत. लवकर लाईव्ह करणार आहोत, कारण संक्रांतीपर्यंत तुमच्यापर्यंत पण साड्या पोहोचल्या पाहिजेत, तुमचे पण ब्लाऊज शिवून झाले पाहिजे, त्या सगळ्याची काळजी मला आहे. त्यामुळे लवकरच लाईव्हसुद्धा आपण चालू करणार आहोत. आता Sarika Lifestyleमध्ये अजून काय सांगायचं आहे तुम्हाला, तर गप्पा मारताना मी माझे सुखदुःख पण तुम्हाला सांगत असते किंवा काय त्रास होत असतो हेही तुम्हाला सांगत असते. तर त्याप्रमाणे हात आता माझा बऱ्यापैकी ठीक आहे. लवकरच ते थंडी आहे त्याच्यामुळं ते काही पटकन माझं क्लिअर होणार नाही आहे, पण थोडासा वेळ लागेल आणि माझा हात व्यवस्थित होईल. तुमच्या सगळ्यांच्या युनिव्हर्सकडं केलेल्या प्रार्थनेसाठी खूप खूप धन्यवाद. आता दुसरी गोष्ट की खूप जणी म्हणजे डायरेक्ट कमेंट करणारी फक्त गीता आहे, पण व्हॉट्सअपला सगळ्यांच्या कमेंट्स आहेत की ताई श्रग घालू नकोस का तर तुझ्या ब्लाऊजच्या डिझाईन आणि तुझ्या साडीच्या डिझाईन आम्हाला दिसत नाही आहेत. तर अगं साताऱ्यात या तुम्ही आणि थंडी बघा इथली कशी आहे की माणूस बिना स्वेटरचं बसू शकत नाही आहे. तर साड्या आणि ब्लाऊजच्या डिझाईन हे परत उन्हाळाभर तुम्हाला बघायला मिळतील, पण आत्ता जर ताई काकडली तर आजारी पडेल आणि आपलं काम आहे तिथं ठप्प राहील. तर साड्या ब्लाऊज बघायला आपल्याला आयुष्य पडलेलं आहे. पण प्लीज मला श्रग घालू द्या, कारण खूप थंडी आहे आणि नाही बसू शकत आहे मी एवढ्या सकाळी सकाळी बिना हे स्वेटर श्रग काहीतरी घालता. तर हे त्याचं उत्तर होतं. दुसरी गोष्ट, राशी ब्रेसलेटमध्ये काही गमती जमती होत आहेत किंवा काही होत आहे, तर त्याचंसुद्धा तुम्हाला मी सांगते की राशी ब्रेसलेट हे नावरस नावावरच घ्या. 20 ते 25 वर्ष होऊन गेलेली आहेत, पण आपल्याला आपलं नाव, जन्मतारीख काहीच माहीत नाही आहे. त्यावेळी तुम्ही ते ब्रेसलेट तुमच्या चालू नावावर घेऊ शकता. बरं, त्याच्यात 1-2 चुका माझ्याकडनं झाल्या. पॅकिंग करताना, रेकी करताना चूक कधी होत नाही, कारण ते नाव आणि ते सगळं माझ्या पुढं असतं. पण पॅकिंग करताना एखादं ब्रेसलेट एखाद्या राशीमध्ये गेले, 2 जणींना जवळजवळ हा माझ्यामुळं त्रास झालेला आहे. तर तुम्ही मला ब्रेसलेट पाठवून द्या, मी तुम्हाला तुमचं ब्रेसलेट पाठवून देते. दुसरी गोष्ट की लवकर ब्रेसलेट मी तुम्हाला पाठवतेय, पण प्लीज वापरू नका कोणी ब्रेसलेट. बघा, मी हेच सांगतेय की बघा, मी पोटलीच्या वेळी सुद्धा कधी म्हटलं नव्हतं तुम्हाला नका बघू म्हणून. बघा आपल्याच राशीचं आलंय का चेक करा आणि नंतर ठेवून टाका. फक्त हातात घाला ते 1 जानेवारी ते 42 दिवस पुढचे समजा तुम्ही. एवढ्या ह्याच्यात तुम्ही नवीन ब्रेसलेट घेऊ नाही शकत, घेऊ 10 तारखेपर्यंत शकता, पण पोहोचेल तुमच्याकडं पुढं तरीसुद्धा चालू शकतो. खूप छान साथ देत आहात तुम्ही.
ब्रेसलेटसाठी यासाठी SS ज्योतिष कट्टा जे बघतात, कारण सगळ्यात जास्त व्ह्युअर असतात SS ज्योतिष कट्टाच्या भविष्याला, तर SS कट्टावर जे कोणी बघतात त्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. की खूप मेसेज येतात, ताई ब्रेसलेट दाखव, ताई ब्रेसलेट दाखव, पण आजही ताईनं कुठल्याही राशीचं ब्रेसलेट कोणालाच दाखवलं नाही. ते त्याच माणसांना पोचणार आहे जिथं ताईवर ज्यांचा विश्वास आहे आणि तो विश्वास एवढा मोठा आहे आणि तो कधीही डगमगू देणार नाही, हे माझं वचन आहे. का तर ना मी ब्रेसलेट दाखवता ना मी पोटली दाखवता, तुम्ही जो विश्वास, तुम्ही जो प्रेम माझ्यावर दाखवला आहे त्या सगळ्यासाठी खूप खूप धन्यवाद. आता सगळे प्रोडक्ट्स आपण तयार केलेले आहेत. नवीन काय काय आहे हे सारिका लाईफस्टाईलला सांगितल्याशिवाय तुम्हाला पण काही गोष्टींची तयारी करता येणार नाही. तर आत्ता जे मी तुम्हाला सांगितलं कोरियाचे प्रोडक्ट्स, तर आता आपण इंटरनॅशनल प्रोडक्ट्स ठेवायला सुद्धा सुरुवात केलेली आहे. तर त्याचबरोबर माझे हर्बल प्रोडक्ट्स पण तेवढ्याच जोमात चालू आहेत. विंटर क्रीम तयार आहे बघा. आपण तुम्हाला हॉनेस्ट ब्युटी केअर नाव आवडत नव्हतं, सगळ्यांचं म्हणणं होतं की ताई एंजलच नाव ठेव, म्हणून मी परत सगळं चेंज केलं आहे आणि आपल्या प्रत्येक प्रोडक्ट्सचं नाव आता परत एंजल ब्युटीच ठेवलेलं आहे. जे जुने स्टिकर आहेत त्याला फक्त ऑनेस्ट जाईल आणि स्टिकर संपले तिथूनपासनं मी आपलं कायमस्वरूपीचं नाव हे एंजल ब्युटी केअरच ठेवलेलं आहे. तर एंजल ब्युटी केअरनं आपण काय काय तयार केलेलं आहे, घरात स्वतःच्या हातानं क्रीम तयार करून त्याचे अनुभव घेऊन मग त्या तुमच्यापर्यंत पोहोचवताना अतिशय मला आनंद होत असतो आणि माझ्या कष्टाचं चीज होत असतं. तर आपण नवीन काय तयार केले तर हे बघा किती क्रीमी आहे, फक्त लक्षात ठेवा. हेच बॉडी लोशन 2 in 1 केलेले, हेच बॉडी लोशन आणि हेच विंटर लोशन तुम्ही चेहऱ्याला, अंगाला, लहान मोठे सगळेजण वापरू शकता. असं हे बॉडी लोशन किंवा विंटर क्रीम म्हणून चेहऱ्याला सुद्धा तुम्ही लावू शकता, झोपताना लावू शकता, दिवसभर लावू शकता. हे बघा लगेच कोरडेपणा आपला कमी होतो, असं हे क्रीम तयार केलेलं आहे. आता आपल्याकडे कोणते कोणते क्रीम तयार झाले आहेत बघा, म्हणजे तुम्हाला जेव्हा आपण लाईव्ह करू, आत्ता या डबीची किंमत जी असेल त्यापेक्षा 100 रुपये कमी ही किंमत फक्त लाईव्हमध्ये असते. लाईव्ह संपला, डबीची किंमत परत 100 रुपयाने वाढली. कुठलाही गोष्ट असो लाईव्ह पुरतीच मर्यादित असते, त्याच्यानंतर त्या गोष्टीवर परत कधी ऑफर मिळत नाही. 99 सारखी चूक मी आता करणार नाही. व्हिडिओ संपला, लाईव्ह संपला, हे संपलं, याच प्रकारे ठेवणार आहे. तर क्रीम बघा आपल्याकडं नाईट क्रीम 5 in 1 क्रीमवर ज्याच्यावर तुम्ही अफाट प्रेम करता ती, विंटर क्रीम ज्यांना रिंकल पडत आहेत त्यांना अँटी रिंकल क्रीम, ज्यांना डार्क सर्कल आहेत त्यांच्यासाठी डार्क सर्कल क्रीम, त्याचबरोबर ज्यांना ॲक्ने आहेत त्यांच्यासाठी क्रीम, त्याचबरोबर सर्वांची लाडकी आवाकाडो क्रीम, त्याचबरोबर हेअर सिरम आता मी नवीन केलेला आहे की ज्या ठिकाणी आपले केस गळतात किंवा कधी कधी आपला भांग मोठा होतो, पुरुष लोकांना टक्कल पडायला सुरुवात होते. या सगळ्यासाठी आपण तयार केलेलं आहे आता हेअर सिरम आपलंच एंजल ब्युटीचं. नाही आहे माझ्यापाशी आत्ता दाखवायला तुम्हाला. ते तयार केलेलं आहे, ते नवीन प्रोडक्ट्स आपलं आहे. प्रोटीन शॅम्पू आपला नवीन तयार झाला आहे. आपला अनियन शॅम्पू आहेच, अनियन हेअर ऑइल आहेच, त्याचबरोबर आपण प्रोटीन शॅम्पू पण तयार केलेला आहे. आणि त्या सगळ्याबरोबर ब्रँडचे प्रोडक्टसुद्धा चालू राहणार आहेत. हर्बलचे प्रोडक्ट्सचा एक दिवस सेल असेल तर दुसऱ्या दिवशी ब्रँडचा सेल असेल तर तिसऱ्या दिवशी इंटरनॅशनल कंपन्यांचा सेल असेल. या प्रकारे आपण सारिका लाईफस्टाईलला घेणार आहोत. त्याच प्रकारे संक्रांतीच्या साड्या कुणीही घ्यायच्या घाई करू नका, कारण ताईकडं खूप मोठा खजाना आलेला आहे डायरेक्ट कंपनीमधनं. त्याच्यामुळं थोडीशी वाट बघा आणि लाईव्ह चालू झाल्यावरच साड्या घ्या. पर्स आहेत, नवनवीन पर्स आहेत. हां, आता गिफ्ट द्यायचं का नाही हे मात्र आता तुम्ही सगळ्यांनी ठरवायचं आहे, कारण गिफ्ट देऊन काय होतंय की खूप मोठी संख्या आता गिफ्ट द्यायचं. तुम्ही विचार करा की जर माझ्याकडं 50 गोष्टी तुमच्यासाठी मी गिफ्ट द्यायला ठेवलेल्या आहेत, तर त्या 50 गोष्टी संपल्यावर पुढच्या 1000 लोकांना मी गिफ्ट देऊ शकते का? तुम्ही देऊ शकता का? तुम्ही समजा तुमच्याकडे आत्ता संक्रांतीच्या हळदी कुंकाला तुम्ही 2 डझन वस्तू घेतल्या, 2 डझन वस्तू घेतल्या, पण दुसऱ्या त्याचा हळदी कुंकू तुमचं झालं, मैत्रिणी येऊन गेल्या, पण शेजारच्या अपार्टमेंटमधल्या अख्ख्याच्या अख्ख्या बायका जर तुमच्याकडं आल्या तर त्यावेळी तुम्ही त्यांना काय वाण देणार आहे संक्रांतीचं? आपण ते पण एक रिटर्न गिफ्टच देत असतो ना, संक्रांतीचं वाण असतं ते. ते कसं देणार आपण? काहीच नसतं. त्यावेळी आपण मान कशाला देतो? हळदी कुंकू साखर या गोष्टीला मान देतो आणि जे असेल आपल्या घरात एखादं विड्याचं पानसुद्धा आपण त्यांना देऊन टाकतो. तर तीच अवस्था ताईची असती, हे लक्षात घ्या की तुम्ही अजूनसुद्धा मैत्री दिनाच्या गिफ्टसाठी माझ्याशी भांडत आहात. अरे माझ्याकडे जेवढं आहे ना तेवढं मी भरभरून तुम्हाला देत असते. दिवाळीत ज्यांना गिफ्ट दिलंय त्यांनी प्लीज कमेंट करून सांगा की तुम्हाला गिफ्टबद्दल काय वाटलं. प्रत्येक गोष्टी काल रात्री मी 2 वाजेपर्यंत काम करत होते. एका ताईंनी कशावर बहुतेक करून नाईट क्रीमवर का काय मला त्या म्हटल्या, विंटर क्रीमवर माझं प्रेमच झालं ताई, मी आता आयुष्यात ही विंटर क्रीम सोडणार नाही. बहुतेक ताई कमेंट करा परत एकदा, मी त्यांना रात्री पण सांगितलं ताई प्लीज एक कमेंट करा खाली की तुम्हाला ह्या गोष्टी कशा वाटल्या याची. सगळ्यांना सांगते मी की प्लीज सगळ्यांनी वाईट कमेंट करण्यापेक्षा हे मिळालं नाही ते मिळालं नाही यापेक्षा तुम्हाला माझ्या प्रोडक्ट्समधलं काय आवडतं ह्याच्या कमेंट्स करा. म्हणजे आपला एंजल ब्युटी केअर जर आपण सुद्धा इंटरनॅशनल लेवलला कधीतरी पोचू शकतो. तुम्हाला माहिती आहे ताईचं स्वप्न आहे की ज्या एवढ्या सुंदर सुंदर मी क्रीम करते, पण मी आत्ता या फक्त आणि फक्त माझ्याकडं मिळतात, ऑनलाईन माझ्याकडं मिळतात, या माझ्या क्रीम कुणाला मिळणार नाही आहे दुसरीकडं.
तर हे सुद्धा तुम्हाला बाहेर विकता यावं, हे सुद्धा आपलं बाहेरच्या लेवलपर्यंत जावं किंवा माझ्यापासनं लांब जावं, यासाठी माझे प्रयत्न चालू असतात. आणि त्यासाठी गरज आहे मला तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्सची, कारण माणूस व्हिडिओ बघत नाही पण कमेंट वाचायला नक्की येतो. तर तिथं हे नको की ताई हे नाही मिळालं ते नाही, कारण तिथं काही तुम्ही म्हणून पण उपयोग नाही आहे, काही म्हणून पण उपयोग नाही आहे, कारण तिथनं काही मिळत नाही. तिथं ना तुमचा मला नंबर माहीत असतो, तुम्हाला जे काही म्हणायचं आहे ना ते या नंबरवर येऊन माझ्याशी भांडत जा, बोलत जा, आपण भांडत जाऊ, एकमेकीला ब्लॉक करत जाऊ, परत ब्लॉक काढत जाऊ, जे काही चालू आहे ना ते या नंबरवरती चालू राहू दे, बाकी कोणत्याही नंबरवर काही करू नका. आता महत्त्वाची आणि शेवटची सूचना तुमच्यासाठी की साड्या ज्यांना होलसेल हव्या आहेत कशा घ्यायच्या, पर्स ज्यांना होलसेलमध्ये हव्या आहेत, क्रीम ज्यांना होलसेलमध्ये हव्या आहेत त्यांच्यासाठी सांगते. एक विचार मी केला होता तुमच्यासाठी की माझ्या सगळ्या क्रीम न माझं नाव घालता तुम्हाला द्यायच्या, पण जे जे ब्रँडची लोकं आहेत किंवा आता आपण कोरियाशी डील करतोय किंवा जपानशी डील करतोय, त्या सगळ्या लोकांचं हेच म्हणणं आहे की ही तुमची ब्रँड आहे आणि ही तुमच्याच ब्रँडनं तुमच्याच नावानं मार्केटमध्ये आली पाहिजे. म्हणजे माझं म्हणणं होतं की तुम्हाला जर व्यवसाय चालू करायचा आहे तर मी ह्याच्यावर माझं स्टिकर न लावता तुम्हाला देते आणि तुम्ही सेल करा. तर हे सगळेजण मला हेच सांगत आहेत की हे चुकीचं आहे, कारण ह्याच्या मागं तुमचे कष्ट आहेत आणि तेच कष्ट समाजाला, देशाला अगर अजून कुठं बाहेर जायचं असेल तर त्याला दिसले पाहिजेत. आज मी कोरियाचे प्रोडक्ट्स जर मागत आहे तर कोरियासुद्धा माझे प्रोडक्ट्ससुद्धा मागू शकतं, हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळे होलसेलमध्ये तुम्ही हे माझ्याकडनं घेऊ शकता. आता होलसेल म्हणजे काय हे लक्षात घ्या. 12 पीस उचलत असाल तर त्याला होलसेलचा रेट तुम्हाला मिळेल. 2, 3, 6 या गोष्टीला कोणत्याही होलसेलचा रेट मिळणार नाही. तुम्हाला माझ्याच नावानं, एंजल ब्युटी केअरच्याच नावानं माझं तेल, शॅम्पू, माझे साती आठी क्रीम, आवाकडो क्रीम सर्व काही मिळेल. आता साड्या आणि पर्सला काही माझी ब्रँड नाही आहे, त्याच्यामुळं तुम्ही त्याच्यामध्ये कितीही पैसा काढून घेऊ शकता. फक्त कसं घ्यायचं हे पुढं ऐका की आपण लाईव्हमध्ये काय करतो, एक साडीचा गठ्ठा फोडतो आणि मी तुम्हाला त्यातली एक साडी दाखवते की या साडीची किंमत 400 रुपये आहे, ज्यांना घ्यायची त्यांनी पटकन नाव सांगा. त्यावेळी होलसेलर लोकांनी काय करायचं, 2 वाजता जागृत राहायचं. ज्यावेळी मी एखादा गठ्ठा साडीचा फोडेल आणि ज्यावेळी तुम्हाला एक साडी दाखवेल त्यावेळी त्यांना ती साडी आवडेल त्यावेळी लगेच सांगायचं ताई हा गठ्ठा बाजूला टाक. त्यावेळी होलसेलचा जो रेट असेल त्यांना तुम्हाला मिळेल. त्यावेळी तिथं हा विचार करू नका की याचा होलसेल रेट काय असेल, मग मी हे काय दर यानं विकू, कारण मीच तुम्हाला होलसेलमध्येच रेटनं देत असते, मी त्याच्यात फार काही काढत नसते. पण त्याच्यातनं सुद्धा मी तुम्हाला कमी करून डायरेक्ट पर्स, डायरेक्ट साड्या, डायरेक्ट क्रीम, डायरेक्ट ऑइल जे काही माझ्याकडं आहे हे सगळ्यांना मैत्रिणींना घरबसल्या बऱ्याच जणी करतायत. आत्ता खूप जणी आहेत, जवळजवळ 15 ते 20 जणी आपल्याच परिवारातल्या मैत्रिणी माझ्या या प्रोडक्ट्सवर मस्तपैकी स्वतःच्या पार्लरमध्ये ठेवून वगैरे चालवत आहेत. तर या प्रकारे तुम्ही करू शकता, या प्रकारे होलसेलमध्ये घेऊ शकता. आता होलसेल या साड्या तुम्हाला पाहिजे आहेत त्यासाठी मी लाईव्हमध्ये एक नंबर देणार आहे की फक्त होलसेल आत्ताच्या आत्ता हवं आहे तर तुम्ही त्या मेसेज त्या नंबरवर सांगा की आम्हाला या साड्या लाईव्ह हव्या आहेत. इथं पण कमेंट झाली पाहिजे, ताई हा गठ्ठा बाजूला टाक, आम्हाला होलसेलमध्ये हवा आहे. याच प्रकारे मेहंदी असू दे आपली, काही असू दे, सगळ्या गोष्टी, बाकी क्रीम, शॅम्पू, तेल, मेहंदी या सगळ्या गोष्टी तुम्ही मला कधीही कमेंट करू शकता वरती दिलेल्या नंबरवरती की ताई आम्हाला 12 या बाटल्या पाहिजेत, 12 ते पाहिजे, 12 हे पाहिजे, तुम्हाला मी होलसेल प्राईजनं कधी पण देणार, पण ब्रँड त्याच्यावर माझी राहणार एवढं लक्षात ठेवा. त्याच्यावर मी किमती घालत नाही आहे, तुम्ही ते पुढं किती रुपये मी सांगितलंय तुम्हाला. ही नाईट क्रीम, ही बॉडी लोशन, हे विंटर क्रीम जे माझ्याबरोबर बनवतात ते ही बाटली 550 रुपयाला विकतायत. ही डब्बी 5 in 1 क्रीमसुद्धा दुसऱ्या नावानं तुम्हाला ऑनलाईनच 550 रुपयाला मिळेल. ती क्रीम आपल्याकडे किती रुपयाला मिळते, ऑफरमध्ये तर किती रुपयाला मिळते हे तुम्हाला माहीत आहे. तर या प्रकारचा लाईव्ह, या प्रकारे सगळ्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा एक छोटासा प्रयत्न मी करणार आहे. फक्त तुम्हाला माझ्या वस्तू ज्या आहेत हर्बल प्रोडक्ट्सच्या त्या माझ्याच नावानं मिळतील, ना की तुम्ही तुमचं त्याच्यावर लेबल लावू शकता. आत्ता तरी माझे जे कोणी गुरु असतील त्यांनी मला हेच सांगितलंय की तुझे प्रोडक्ट्स एवढे छान आहेत की ते इंटरनॅशनल लेवलला पोहोचतील, पण ते तुझ्या नावावर पोहोचले तर त्याचा तुला फायदा आहे. दुसऱ्या कोणीतरी तुझ्याकडनं घेणं आणि त्यांनी ते पुन्हा मार्केटमध्ये आणणं हे चुकीचं आहे. तर ह्याच्यावर एंजल ब्युटी केअर हेच नाव राहील. तुम्ही कुठल्याही किमतीला तुमचं तुम्ही होलसेल घेऊन विकू शकता आणि घरगुती तर आपण एक एक डब्या घेऊ शकतो. तर चला आता फक्त आणि फक्त वाट बघा की कधी चालू होतोय आपला लाईव्ह, त्यासाठी तयार राहा. मी मागं पण सांगितले, ज्यांना लाईव्हमध्ये गोष्टी घ्यायच्या आहेत त्यांनी 1100 रुपये पेमेंट आधी करा, म्हणजे तुम्हाला लाईव्हचा आनंद पटपट घेता येईल आणि तुमचे पण त्याच्यामध्ये 100 रुपयामध्ये 10 एक वस्तू तुमच्या येऊन जातील किंवा साड्या घ्यायच्या आहेत आपल्याला त्यावेळी तुम्हाला फायदा होईल त्या गोष्टीचा, जर तुमचं पहिलं पेमेंट असेल तर. कारण 100 रुपये कुरिअर चार्ज कशालाच चुकलेले नाहीत. ही डबी असली तरी तुम्हाला 100 रुपये द्यावे लागणार आहेत. त्यापेक्षा 1000 रुपये भरले तर पहिलं ज्यांचं ॲडव्हान्स पेमेंट आहे त्यांचं बुकिंग मी पहिला घेईल आणि नंतर जे अचानक पेमेंट करून घेणार आहेत त्यांचं बुकिंग नंतर होईल. यावेळच्या लाईव्हमध्ये भले मी 99ची ऑफर काढो, कोणतीही ऑफर काढो, यामध्ये माझ्याकडच्या जर वस्तू संपल्या, आत्ता समजा हे 500 डब्या माझ्याकडं आहेत आणि 250 डब्या, 200-300 डब्या लाईव्हमध्ये संपून गेल्या, तर पुढच्या लोकांना ज्या कमी पडतील, 200 अजून गेल्या आणि पुढच्या लोकांना ज्या कमी पडतील, पण ह्याच्याबरोबर तुमचे अजून 4 प्रोडक्ट्स आहेत, तिथं मी तुमची ऑर्डर थांबवणार आहे. ज्यावेळी हे प्रोडक्ट्स माझ्याकडे 4-8 दिवसांनं होईल, त्याचं उत्पादन होईल, त्याच वेळी मी अख्खी ऑर्डर तुमची काढणार आहे. जी मी मागं तुम्हाला असं वाटायचं की तुम्हाला तेवढं तरी पोचावं म्हणजे तुम्हाला बरं वाटेल, पण त्याचे वेगळे वेगळे त्रास मला होत गेले. त्यामुळं मी आता ही चूक कधीच करणार नाही आहे की एक प्रोडक्ट नसेल तरी ऑर्डर पुढं पाठवून देणार नाही, देणार मी ऑर्डर पुढं पाठवून. त्याला 8 दिवस लागो, 4 दिवस लागो, नाही तर महिना लागो, जे काही ऑफरमध्ये असेल ती संपूर्ण ऑर्डर आल्याशिवाय तुम्हाला मी ते हे कुरिअर पूर्ण करणार नाही. म्हणून माझं हे सांगणं आहे की कमीत कमी 500 रुपयाची तरी खरेदी करा, म्हणजे तुम्हाला 100 रुपये कुरिअर चार्ज देणं परवडेल. पण शक्यतो जास्तीत जास्त जणांनी ॲडव्हान्स पेमेंट करा, म्हणजे एवढ्या सुंदर सुंदर लिपस्टिक, सुंदर ग्लॉस, सुंदर कॉम्पॅक्ट, सुंदर फाउंडेशन, अजून काय सांगू तुम्हाला, जे जे आहे हे सगळं तुम्हाला घेता येईल. तर त्यासाठी 1100 रुपये पेमेंट हे जरूर वरती विचारा सगळं, म्हणजे मी तिथं तुम्हाला सांगेल, किंवा ज्यांना माहीत आहे जुनं त्यांनी 1100 रुपये ॲडव्हान्स पेमेंट करून ठेवा आणि त्यात लिहा आता लाईव्हसाठी ॲडव्हान्स पेमेंटला मी 1100 रुपये पे केलेले आहेत. चला, खूप वेळ झाला, परत लाईव्ह घ्यायच्या वेळी आवाज बिवाज जाईल, त्यापेक्षा आता गप्पा बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.